नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी वेगवेगळे 3 मोठे निर्णय. होय, पहिला जो निर्णय आहे तो दिव्यांग बांधवासाठी आहे. ज्यांना जे अर्थसहाय्य मिळत होते 1500 रुपये, आता ते 2500 रुपये करण्याची घोषणा विधानसभेमध्ये करण्यात आलेली आहे. दुसरी जी अपडेट आहे, भात पीक नुकसान भरपाई शेतकऱ्यांना शासनाच्या निकषानुसार ही भरपाई शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. तिसरी जी अपडेट आहे खते आणि बियाणा संदर्भातील आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या अंतर्गत राज्यात विविध योजनांच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांना नियमित अर्थसहाय्य दिले जाते. सध्या दिव्यांग लाभार्थ्यांना 1500 इतके अनुदान दिले जात आहे. हे अनुदान दरमहा 2500 रुपये देण्यात येणार असल्याची घोषणा इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांनी विधानसभेमध्ये केलेली आहे. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. 2 नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या पिकांना शासन निकषानुसार मदत केली जाते. रायगड जिल्ह्यात भात पिकांच्या नुकसानीसंदर्भात अहवाल मिळताच पंचनामा करून शेतकऱ्यांना शासन निकषानुसार भरपाई दिली जाईल, असे मदत व पुनर्वसन मंत्री या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. याच्यामुळे भात पीक नुकसान भरपाई ज्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे रायगड जिल्ह्यात, त्या शेतकऱ्यांना आता शासनाच्या निकषानुसार ही भरपाई दिली जाणार आहे. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. 3 नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. या ठिकाणी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर आणि वेळेत पोहोचतील. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता की शेतकऱ्यांना बोगस बियाणे, कीटकनाशक, खते विकणाऱ्यावर कडक कारवाई केली जाईल. तसेच बोगस बियाणे, कीटकनाशके, खते यांची विक्री तपासणी मोहिमेत दोषी आढळणाऱ्या विक्रेत्याचा परवाना रद्द करण्याबरोबरच त्यांच्यावर गुन्हे दाखल करून कायद्यानुसार कारवाई केली जाईल, अशी माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेली आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.